गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नेहरूनगरमध्ये किरकोळ वादातून 16 वर्षीय मुलाचा खून, 19 वर्षीय आरोपीला पोलिसांकडून अटक. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरीतील नेहरूनगर परिसरात किरकोळ वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन 16 वर्षीय मुलाचा खून झाल्याची धक्कादायक घटना 3 मे रोजी दुपारी घडली. या प्रकरणी 19 वर्षीय युवकाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. गणेश नागनाथ कुन्हाडे वय 16 असे मृत युवकाचे नाव असून सोहेब हबीब शेख वय 19 याच्यावर संत तुकाराम नगर police ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 103 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटना नेहरूनगरमधील विजय प्रभा हाऊसिंग सोसायटीसमोर 3 मे रोजी दुपारी 3 वाजता घडली. कार्तिक, चैतन्य यादव आणि सोहेब टेरेसवर मोबाईल गेम खेळत असताना कार्तिक आणि सोहेब यांच्यात किरकोळ वाद झाला. त्यानंतर कार्तिकने आपला मोठा भाऊ गणेशला बोलावले. गणेशने वादाबाबत सोहेबकडे विचारणा केली असता वाद विकोपाला गेला आणि संतप्त झालेल्या सोहेबने गणेशला पायात पाय अडवून रस्त्यावर पाडले आणि त्याच्या डोक्यावर व तोंडावर लाथा मारल्या. यात गणेश गंभीर जखमी झाला. गणेशला तातडीने YCM रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. यानंतर गणेशचे वडील नागनाथ कुन्हाडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेची माहिती मिळताच police निरीक्षक गोरख कुंभार, police उपनिरीक्षक गणेश आटवे, विनायक पाटील आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी स्वप्न गोरे, police उपायुक्त परिमंडळ सचिव हिरे, सहाय्यक आयुक्त पिंपरी विभाग तसेच अशोक कडलक, वरिष्ठ police निरीक्षक पिंपरी police ठाणे व वनिता धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक संत तुकारामनगर, गोरख कुंभार, police निरीक्षक अतुल शेटे, सहपोलीस निरीक्षक गणेश आटवे, police उपनिरीक्षक विनायक पाटील, police उपनिरीक्षक अधिकारी यांना घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. police उपनिरीक्षक विनायक पाटील यांना सूत्रांकडून माहिती मिळाली की आरोपी सोहेब शेख भोसरी परिसरात लपून बसला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून त्याला ताब्यात घेतले आणि अटक केली. सध्या परिसरातील परिस्थिती शांत असून पुढील तपास संत तुकारामनगर police करत आहेत.